मित्र हो, नमस्कार मित्र हो, मी ॲडव्होकेट गौरव बोर्डे तुमचं ॲडव्होकेट गौरव बोर्डे या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आजचा विषय एकदम जवळचा घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे एकाच प्लॉटचे मालकाने दोनदा खरेदी खत करून दिले असेल तर कोणतं खरेदी खत ग्राह्य धरलं जाईल आणि कोणाची नोंद होईल.
हा बोला ना भाऊ, झालं का जेवण?
तर असंच एक केस माझ्याकडे आली होती की
हा, मग गणेश अजून एक बोलते आपल्याला तुमचा पाहुणा मोठा पाहुणा फोटोग्राफ पाहुणा.
एका प्लॉट मालकाने, शिर्डी येथील प्रॉपर्टी होती, मालकाने पहिलं एकाला खरेदी खत करून दिलं, त्याची नोंद व्हायच्या आधीच सातबारा उतारा त्याच्या नावावर असल्याने त्यांनी दुसरं परत दोन तीन दिवसांनी दुसरं खरेदी खत करून दिलं. अशा वेळेस जेव्हा नोंदीला गेले तर ते एकमेकासंग ते घेणारेच भांडू लागले की आधी माझं माझं खरेदी खत नोंदवून घ्या, माझं खरेदी खत नोंदवून घ्या.
आता पैसे काढू का? ऐका ना भाऊ, हे लोकांची कळकळ बरोबर आहे की नाही?
पण जे ही केस जेव्हा कोर्टात गेली, कोर्टात गेल्यानंतर त्या केसमध्ये
हा? जाऊ द्या, तुमच्यासाठी मी त्याच्यामधून जेवढं जेवढं सांगा, ऐका ना,
कोर्टाने जेव्हा तारखा बघितल्या तर ज्या मालकाचं प ज्याने पहिलं खरेदी खत ज्या तारखेला पहिल्या तारखेला घेतलं त्याचं त्याचे मालक म्हणून नोंद घेण्यात आली.
बंद केलं बरं का. आणि
तर अशा बऱ्याचशा फसवणुकीचे आता मोठ्या शहरात प्लॉट घेताना चालू आहे.
मिस्टर पाणी नाही का तो ह्याच्यातलं लय सोपं होतं. माझ्याकडे पंधरा पाच लाखाच्या साडेतीन लाख दहा लाख सहा लाख लाखाचा पगार आहे ते
तरी खरेदी खत करताना घ्यावयाची काळजी म्हणजे पहिलं सर्च रिपोर्ट काढून घेणे, खरेदी खतात जाऊन त्या सर्च रिपोर्टमध्ये कोणाचा काही व्यवहार झालेला आहे का ते आधी तपासून पाहणे, किंवा कधीकधी इतर खतच्या नोंदी असतात किंवा खरे बाकीच्या कोणाचा हक्क असतं ते आपल्याला माहीत नसतो, किंवा कोणी व वारसांनी वारस असतात ते देखील कधी कधी उतारावर नसतात आणि खरेदी खत करून घेतल्यानंतर ते वारस कोर्टात दावा दाखल करतात की आमचा हिस्सा होता, आमच्या हिस्सासाठी परत खरेदी खत उलटून देण्यात यावा किंवा आमच्या हिस्स्याला बंधनकारक नाही असा दावा मेहरबान कोर्टापुढं आणतात.
नाही नाही, मी काय केलं, ऐका ना, मी आता केलं आणि तुमच्या टीमचं होईल तुमच्या टीमचं म्हणजे बाळू भाऊच्या टीमसाठी लय मोठं आहे तुम्ही. हे एकदा हे एकदा नाही नाही, ऐका ना, देवा काय फॉकलँड लावायची, फॉकलँड बरं का. आता आहे ते जाऊ दे, कवर राहिलं. एवढं जर मारा काही पाणी हलणार नाही, फक्त ती विहीर खांदायची, काहीतरी बांधायची शंभर एक नाही नाही, बांधकामाचं आपण करू.
त्यामुळे खरेदी खत करताना कधी पण
आता काय करतो, फॉकलँडनी आहे ना हॅलो, फॉकलँडनी दोन्ही साईडनं खाली वर घालू, एवढं खाली घालायचं आणि वाळू नाही वापरायची, वाळू जी आहे एकच
सगळं तपासलं पाहिजे, पेपर नोटीस दिली पाहिजे, कोणाची काही अडचण आहे का, सदरचा प्लॉट आम्ही आमचे असेल हे घेत आहे, आठ दिवसाच्या कागदपत्र घेऊन यावे.
खडीची नाही,
कधी कधी मी प्रॉपर्टी ही वादात असते आणि प्रॉपर्टीचे दावा चालू असतो, केवळ नाव असल्यामुळं तो प्रॉपर्टी परस्पर विकून मोकळा झालेला असतो आणि त्यानंतर आपल्यालासुद्धा त्या लिटिगेशनमध्ये आपल्याला घेतलं जातं आणि परिणामी आपल्यालासुद्धा कोर्टाच्या चकरा माराव्या लागतात.
एक एका एकाने नाही नाही, हे
त्यामुळं कधीही प्लॉट घेताना वकिलामार्फत सगळं तपासलं पाहिजे, कागदपत्र त्याचे त्याचे फेरफार तपासले पाहिजे.
त्याला तीन
निदान नाही काही तर तेरा चौदा वर्षाचा सर्च रिपोर्ट काढून सगळा ती नि निर्जोखमी आहे आणि ती खरोखरच तो मालक आहे किंवा त्याला काली कशी हे सगळं तपासल्याखेरीज खरेदी खत करू नये.
आणि अजून त्याच्यात खरेदी खतात करताना मग कधी कधी असं होतं की प्लॉ प्लॉटचे गुंठ्या चाळीस गुंठे पंचेचाळीस आर किंवा काही काही आर असले पण जागेवर गेल्यानंतर तेवढी जमीन भरत नाही. त्यामुळे कधी बी कर खरेदी खत करताना सुरुवातीला जमीन प्लॉट पाहून घेणे गरजेचे असतात. एका केसमध्ये माझ्या की चतुर्सीमा ज्या दिल्या, चतुर्सीमा म्हणजे ज्या दिशा जो प्लॉटचे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर त्या दिशात दिल्या, पण ऐनवेळेस तिथं गेल्यानंतर तो प्लॉट दुसराच निघाला. त्यामुळे कधी पण तपासून घेताना चतुर्सीमा ह्या तलाट्याकडून घेतल्या पाहिजे. पर परवेश त्या एक्झॅक्ट प्लॉट कुठे आला, नाही तर मग आपल्याला बऱ्याचशा वेगवेगळ्या लिटिगेशनला बळी पडावं लागतं. त्यामुळे सतर्क राहा आणि सर्च रिपोर्ट घेतल्याशिवाय, पेपर नोटीस दिल्याशिवाय, वकिलामार्फत सगळं सर्च केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे खरेदी खत करू नये आणि केल्यास परत वेगवेगळ्या लिटिगेशनला बळी पडावं लागतं. अशा नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ॲडव्होकेट गौरव बोर्डे, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.